वसई आमच्या हक्काची, अरे वसई आमच्या हक्काची, अरे हमारे गांव में
महसूल प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
महसूल प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
महसूल प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
होश में आके बात करो,
बात करो, बात करो,
होश में आके बात करो,
बात करो, बात करो,
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
अरे हमारी मांगे देनी होगी,
देनी होगी, देनी होगी,
देंगे नहीं तो लड़के लेंगे.
लड़के लेंगे, लड़के लेंगे.
आमच्या आंदोलनाची सरळ साधी मागणी आहे, महसूल प्रशासनाच्या वसई तालुक्याच्या कार्यपद्धतीमध्ये आमूलाग्र असा बदल झाला पाहिजे. जनतेच्या सहनशीलतेच्या पलीकडे हा कारभार ढासळलेला आहे, ज्याच्यातून अनेक भूमिपुत्र शेतकऱ्यांची, वसईकरांची लूट रोज होत आहे. वसईकर फेऱ्या मारून न्यायदानासाठी, महसूल अर्धन्यायिक व्यवस्थेमधल्या न्यायासाठी फेऱ्या मारून मारून थकलेली आहे. तीव्रांची निसर्ग जो आहे वसईचा, तीव्रांची झाडं असो किंवा अन्य काही असो, रेती उपसा असो, माती असो, डोंगर पोखरले जातात. शासकीय जमिनीची जी काही लूट चाललेली आहे, सर्रास बांधकाम होत आहे, त्याच्यावर दुर्लक्ष करतायत, तीव्रांची कत्तल होते, दुर्लक्ष करतायत. यांच्यासाठीच हे आमचे जे काही विश्वस्त आहेत नागरिकांच्या मिळकतीच्या आणि वसई तालुक्याच्या महसूल म्हणजे जमिनीच्या व्यवहारातले जे विश्वस्त आहेत, हेच जर जिथे विकले गेले तर ह्या पुढे या वसईची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आजच्याच घडीला वसईचा पूर्ण हरित पट्टा, पूर्ण निसर्ग आणि लोकांचं राहणीमान बिघडवायचं काम हे महसूल यंत्रणेने केलेलं आहे.
याबाबत आपण प्रांत असेल, तहसीलदार असेल, यांच्याशी आपलं काय बोलणं झालेलं होतं किंवा या सगळ्या मागण्यांवरती त्यांच्या काय प्रतिक्रिया?
नाही, मागण्यांवरती आम्ही पत्र गेल्या एक महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय. आता जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयाने यांना मागच्या आठ तारखेला आमचा कार्यक्रम होता, पण त्या सुट्टी जाहीर केल्यामुळे पुढे आला. त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की यांच्या मागण्यांवर बघा. तेव्हा प्रांत साहेबांनी तहसीलदारांना पत्र दिलं की यांच्या मागण्यांबाबत तुम्ही चर्चा करा, परंतु दुर्दैवाने तहसीलदारांना वेळ नसेल मिळाला किंवा ते कामात बिझी असतील, त्यामुळे चर्चा करण्याचं सौजन्य इतकी मस्ती या महसूल विभागातल्या अधिकाऱ्यांची वाढलेली आहे ना की त्यांना चर्चा करायची गरज नाही वाटत. काय यार तुम्ही यार डोकं फोडाल. म्हणजे ह्यापूर्वी आम्ही कलेक्टरकडे एकदा सांगितलं होतं, एकदा महापालिकेचा विषय चालला होता तेव्हा.
आता या आंदोलनाचं स्वरूप कसं आहे तुमच्या आणि किती किती वेळ हे आंदोलन असेल?
नाही, हे आंदोलन हे आंदोलन जर प्रांत प्रांतांना वाटलं की चर्चा करावी आणि त्याच्यातनं लेखी आश्वासन आम्हाला मिळालं आणि त्याची कार्यपद्धती जर सुधारली तर आम्ही हे आंदोलन मागे घेऊ. अन्यथा आज हे आंदोलन कंटिन्युअस चालू ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि जरी आम्हाला त्यांनी लिखित दिलं आणि जर कार्य कार्यपद्धतीमध्ये बदल दिसला नाही तर पुन्हा एकदा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होणार आहे. आज निलेश देशपांडे यांनी काहीतरी गोट्या द्या असं काहीतरी एक आंदोलन पण ह्या आंदोलनासोबत घेतलेलं आहे, तेही आंदोलन आहे. ह्याच्यातून महसूल यंत्रणेच्या प्रमुखांनी, प्रांत अधिकारी आणि तहसीलदारांनी काही धडा घ्यावा.
निश्चितच या आंदोलनामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला सुद्धा जमा झालेल्या आहेत आणि हे जे आंदोलन करते आहेत हे मी वसईकर या नावाने हे आंदोलन सुरू झालेलं आहे. कारण वसईमधला हरित पट्टा हा टिकला पाहिजे, या ठिकाणचा अनधिकृत माती भराव असेल आणि ज्या पद्धतीनं कॉन्क्रिटीकरणाचं जंगल वाढल्या चाललंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे. आता महसूल यंत्रणा नेमकी याच्यावरती काय कारवाई करते हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Vasai.